तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईम व्हिडिओ चॅनलमध्ये. <coughs> व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, आज इंडिया वर्सेस पाकिस्तानची मॅच आहे. मला खूप मॅच बघायला बघण्याचा आनंद आहे, आवड आहे. पण काय आहे, ते पाकिस्तानची आणि इंडियाची मॅच आज नाही झाली पाहिजे होती. पण आज काय कारणास्तव पैशामुळं बी सी सी आयनं मॅच करण्याचा निर्णय घेतलेला आहे आज. तर असो, तर काय ते इंटरेस्ट नाही आपल्याला बघायला. <clears throat> पन्नास टक्क्याच्या वर तिकीट अनसोल्ड राहिलेले आहेत. त्या पाकिस्तानबरोबर मॅच ही झालीच नव्हती पाहिजे. तर असो, आता पैशामुळं B C C I match करते. कसं आहे माहिती आहे का, पाकिस्तान दलिंदर आहे. त्याला किती जरी आपण <clears throat> चांगलं म्हटलं तरी पाकिस्तान दलिंदर ती दलिंदर राहणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला इंडिया वर्सेस पाकिस्तानची मॅच बघायचीच नाही, बघू पण नका. आणि बी सी सी आयनं जे टेलिकास्ट केलं आहे ते कुठल्याही टी व्हीवर, कुठल्याही चॅनलवर दाखवण्याचा त्यांनी निर्णय घेतला नाही. ते हॉटस्टारवर पण दाखवत नाहीत. आणि त्याच्यावर दाखवून काय फायदा नाही, दाखवून दाखवूच नका ना, कुठं मॅचच करू नका ना. एवढा तुम्ही निर्णय घेताय मोठा, तर तुम्हाला मनाचे एवढंच आहे, मॅच बघूच नका. आता काय ते डी डी नॅ डी डी नॅशनल स्पोर्टवर बा दाखवायचे म्हणतात, बघायचीच नाही मॅच, दाखवूच नाही. मला काय म्हणायचं आहे, बी सी सी आयला माझं म्हणणं एक एकच आहे, तुम्ही मॅच करता का? मॅच करूच नका ना, कॅन्सल करा. पैसे तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत का? माणसं गेलेत आपली, माणसं त्यांनी मारलेत आपली, करूच नका ना मॅच. काय तुम्हाला पैसा प्यारा आहे का? अरे ते पाकिस्तान थुक थुकल्याला थुक चाटणारा माणूस आहेत ते. हां, त्यांच्याबरोबर मॅचच नाही करू ना. मी क्रिकेटचा मोठा मी लय मोठा फॅन आहे क्रिकेटचा. त्याच्यामुळं ना मला अपसेट झालेला आहे मित्र. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.